यवतमाळ वाशिम मतदारसंघाची मतमोजणी पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. दरम्यान हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यवतमाळ वाशिम लोकसभेत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना होता. मंगळवारी जाहीर झालेल्या निकालात महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख विजयी झालेत. देशमुख यांच्या विजयानंतर महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यवतमाळ वाशिम लोकसभेत एकूण सतरा उमेदवार रिंगणात उभे होते. त्यामध्ये महायुतीतील शिवसेनेच्या राजश्रीताई पाटील विरुद्ध महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख अशी दुहेरी लढत झाली. सव्वीस एप्रिल रोजी मतदान संपल्यानंतर कोण विजयी होणार याबाबत विविध आडाखे बांधले गेले. तसेच दोन्ही पक्षांकडून आपलाच उमेदवार विजयी होईल असे दावे प्रतिदावे करण्यात येत होते. मंगळवारी सकाळी आठ वाजतापासून दारव्हा रोडवरील शासकीय गोदामात मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला पोस्टल बॅलेटची मतमोजणी करण्यात आली. यामध्ये देशमुख यांना दोन हजार सहाशे पंच्याऐंशी तर पाटील यांना एक हजार पाचशे एकोणऐंशी मते मिळाली. यात देशमुख यांनी एक हजार एकशे सहा मतांची आघाडी घेतली. त्यानंतर यवतमाळ, वाशिम, कारंजा, राळेगाव, पुसद, दिग्रस या सहा विधानसभेतील ईव्हीएम मशीनची चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणी सुरू करण्यात आली. पहिल्या फेरीपासूनच महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांनी आघाडी घेतली. एकूण तीस फेऱ्यांमध्ये देशमुख यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात तर पाटील यांना पाच लाख तीनशे चौतीस मते मिळाली. यामध्ये देशमुख यांनी चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मताची आघाडी घेत विजय मिळविला. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांना विजयी झाल्याचे घोषित करून प्रमाणपत्र दिले.